सोलापूर जिल्ह्यासह अनेक भागात पुन्हा पावसाने हजेरी लावली आहे. राज्यात मान्सून सक्रिय झाल्याचं पाहायला मिळत आहे. आजही राज्यात अनेक भागात मुसळधार आणि अतिमुसळधार पावसाचा अंदाज वर्तविण्यात आलाय. बंगालच्या उपसागरात तयार झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्याची तीव्रता वाढली आहे. त्यामुळे राज्यातील हवामानात मोठा बदल झालेला असून पावसाची शक्यता वर्तवण्यात येते. त्यामुळे येत्या राज्यात येत्या 72 तासात बहुतांश भागात जोरदार पाऊस होईल. हवामान विभागाने मध्य महाराष्ट्रातही पावसाची शक्यता असून घाट माथ्यावर देखील पुन्हा पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. भारतीय हवामान खात्याने जारी केलेल्या अंदाजानुसार साधारण 3 सप्टेंबर ते 5 सप्टेंबर या कालावधीत पावसाचा जोर वाढेल. बंगालच्या उपसागरात कमी दाबाचे क्षेत्र तयार झालेले असून त्याची वाटचाल आता मध्य भारताच्या दिशेने होण्याची शक्यता आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये येलो अलर्ट देण्यात आलेला असून यामुळे आज रविवारी रात्रीच्या सुमारास जिल्ह्यात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.